नमस्कार. ॲक्च्युली हा आमचा कार्यक्रम ऋतुमती अभियान आहे. आम्हाला कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाने हा कार्यक्रम मंजूर केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आम्हाला निधी मिळालेला आहे आणि या कार्यक्रमाअंतर्गत ऋतुमती कार्यक्रम म्हणजे जो आहे त्याच्यामध्ये आम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन विद्यार्थिनींसाठी ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये एक आम्ही मागच्या आठवड्यामध्ये एक कार्यशाळा पण घेतलेली आहे. खरं म्हणजे विद्यार्थिनी ही जागरूक नसतात आपल्या आरोग्याविषयी आणि सर्वात मोठी समस्या म्हणजे त्यांच्यामध्ये असलेली रक्ताची कमतरता आणि या रक्ताच्या कमतरतेमुळे बऱ्याचशा मुली ह्या नुसत्या उभ्या पण राहिल्या तर चक्कर येऊन पडतात. बऱ्याच विद्यार्थिनी आम्ही बघितलं की लॅबमध्ये प्रॅक्टिकल करत असताना चक्कर येऊन पडलेल्या आहेत, तर त्यांना स्वतःच्या हेल्थविषयी काही अशी जागरूकता नाही आहे. तर म्हणून आम्ही त्यांना रक्ताविषयी मार्गदर्शन करणार आहोत की आपलं रक्त कसं वाढलं पाहिजे, त्यांना त्यांचं रक्तगट माहिती पाहिजे, त्यांना त्यांच्या रक्तातलं हिमोग्लोबिन माहिती पाहिजे. शिवाय जर त्यांचं रक्त वाढलेलं असेल तर थोडंसं काहीतरी समाजाला पण त्या देऊ शकतील जर त्यांनी रक्तदान केलं तर. तर हा आमचा रक्तदान करण्यासाठी पण त्यांना आम्ही तयार करतो आहे, विद्यार्थिनींमध्ये जागरूकता निर्माण करतो आहे. आज त्यांना जर त्यांचा रक्तगट माहीत पडला आणि जर ते भविष्यामध्ये त्यांना अशी गरज पडली की कोणाला तरी रक्त देण्याची, कारण रक्तदान हे सर्वात मोठं श्रेष्ठ दान आहे, त्याच्यासाठी पैसा लागत नाही, दुसऱ्यांचं जीवन वाचवतोय आपण, म्हणजे खूपच मोठं काम करतोय. तर हे मुलींमध्ये जाणीव निर्माण झाली पाहिजे आणि त्यांचा रक्तगट हा त्यांना माहिती पाहिजे. आज त्यांना त्यांचा रक्तगट माहिती पडला तर त्या म्हणजे माहीत असलेल्या रक्तगटामुळे त्यांना अनेक प्रकारे फायदा होणार आहे. ते रक्त देऊ शकतील. लग्नाच्या वेळेस त्यांचे रक्तगट विचारले जातात तेव्हा पण त्यांना काही प्रॉब्लेम असले तर समजले जाऊ शकतात. तसं अनेक प्रकारे विद्यार्थिनींना आम्ही या कार्यक्रमामार्फत प्रबोधन करणार आहोत.